शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज या ठिकाणी Tipne परिवाराच्या वतीने आयोजित संगीतमय श्रीमद् भागवत कथेचा आज दुसरा दिवस आहे आणि आपल्या परिसरामध्ये ज्यांना माहीत नाही त्यांना प्लीज कल्पना द्या की या ठिकाणी कथा चालू आहे, त्याचं तुम्हाला पुण्यही लागेल. कालच महाराजांनी सांगितलेलं आहे. आज या ठिकाणी कथेचा दुसरा दिवस आहे. अवघ्या काही वेळातच या ठिकाणी सुंदर अशा संगीतमय भागवत कथेला सुरुवात होणार आहे. खरंच या ठिकाणी सर्वांनी आनंद घ्यायचा आहे, सर्वांसाठीच हा कार्यक्रम आहे अशी मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी आनंद घ्या, कसल्याही प्रकारचा संकोच न करता या ठिकाणी सर्वांनी पावले खेळायचे आहेत आणि सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. आणि या काही वेळामध्येच या ठिकाणी श्रीमद संगीतमय भागवत कथेला सुरुवात होईल. या ठिकाणी आपण ज्यांच्या मुखातून कालपासून श्रीमद संगीत भागवत कथा श्रवण करीत आहात असे महाराष्ट्रातील प्रसिद्ध भागवताचार्य हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय विशालजी महाराज इगतपुरीकर आणि त्यांना सुंदर अशी साथ करण्यासाठी सुंदर अशी या ठिकाणी साथीदार मंडळी उपस्थित आहेत. त्यात म्हणजे प्रमुख आपले गायक आणि सिंतवादक हरिभक्तपरायण वेणुनाथ महाराज सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तबलेची सुंदर साथ करण्यासाठी गणेश महाराज मस्के या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ॲक्टोपॅडची सुंदर अशी साथ करण्यासाठी वैभव महाराज पिंगट या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर असा या ठिकाणी संच आहे, सर्वांनी आनंद घ्या. पुनश्च एकदा सर्वांना विनंती करते, अवघ्या काही वेळामध्येच या ठिकाणी श्रीमद संगीतमय भागवत कथेला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.
साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. तर या दुसऱ्या दिवसामध्ये आपण प्रवेश करत आहोत. ठरलेल्याप्रमाणे तुम्ही येऊन बसला. सगळ्यात आधी व्यासपीठाकडनं तुम्हाला धन्यवाद. असाच उत्साह पुढील 6 दिवस अपेक्षित आहे, कारण भगवंताच्या नामचिंतनाचे, भजनाचे ज्याला ओढ लागते, ज्याला ध्यास लागतो, खऱ्या अर्थाने भगवंत त्या भक्तावर प्रसन्न असतो. या टिपणे परिवाराने आपल्याला हे जे व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे, उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण या ज्ञानगंगेमध्ये नाहून निघणार आहोत. कारण श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा सप्ताह, ज्याला 7 दिवसाचा आपण कथा म्हणतो, ही प्रत्येकाला जमते असं नाही आणि जमणार नाही असं पण नाही, पण त्याला ध्यास घ्यावा लागतो. जसं कन्या उपवर झाली की त्या कन्येच्या पित्याला ध्यास लागत असतो, आता लग्न केलं पाहिजे, आता FD मोडायची वेळ आली, आता पैसा जमा केला पाहिजे, तयारीला लागलं पाहिजे, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल, आणि त्या वेळेतच ते केलं पाहिजे. असा संसारातला ध्यास परमार्थात लागला की असं कार्य हातातून घडत असतं. परमार्थाचा रंग असा आहे की एकदा तो चढला तर उतरत नाही, पण चढायला वेळ खूप लागतो त्या, आणि तो असा रंग असतो या भगवंताच्या नामाचा.
आज या कथेमध्ये प्रवेश करत असताना कथा काल आपण बघितली, श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा जो आपण चालू केला कालपासून, त्याचं महत्व आपण काल बघितलं. आपल्या या कथेसाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक ओळखतात असे वेणुनाथ महाराज, त्यांची ओळख करून देतो मी. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. सुंदर अशा गवळणी भजन प्रमाण तुम्हाला ऐकायला मिळतील सुमधुर त्यांच्या वाणीतून. तबल्याची साथ देणारे सुप्रसिद्ध ते कीर्तनकार पण आहेत आणि पखवादही सुंदर वाजवतात असे आमचे गणेश महाराज, त्यांचंही व्यासपीठाकडून स्वागत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे त्यांना. ऑक्टोपॅडसाठी खूप कमी वयात भगवंताने देण दिलेली आहे आणि ती सरळ हाताने दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. वयाच्या 16व्या वर्षापासून ऑक्टोपॅड आणि पखवादाचा वचक असलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पखवादवादक हरिभक्तपरायण आमचे वैभव महाराज यांचंही हा वा वा वा.
तान सुनी बांसुरी की सुध बुध में खो गई. तान सुनी बांसुरी की सुध बुध में खो गई. देख छवि नटखट की बस तेरे हो गई. छोड़ के तुझको, छोड़ के तुझको, छोड़ के तुझको जाऊं किधर. गोपाल कृष्ण भगवान की. मैं तो गई यमुना में भरने को पानी. देख छवि नटखट की हुई मैं दीवानी. देख छवि नटखट की हुई मैं दीवानी. छोड़ के तुझको, छोड़ के तुझको, छोड़ के तुझको जाऊं किधर. गोपाल कृष्ण भगवान की.